हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल learn and grow मध्ये. आपण या चॅनलवर मराठी व्याकरणाचे वेगवेगळे चॅप्टर बघत आहोत. लास्टच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं विभक्ती प्रत्यय. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सामान्य रूप, शब्दांचे सामान्य रूप. तर मित्रांनो, तुम्हाला जर या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, सामान्य रूप हा घटक आपण पाहूया. वाक्यात जे शब्द येतात त्यातील विशेषतः नाम व सर्वनाम ही जशीच्या तशी त्यांच्या मूळ स्वरूपात येत नाहीत. वाक्यात वापरताना त्यांच्या रूपात केव्हा केव्हा बदल करावा लागतो. असे जे रूप तयार होते त्याला काय म्हणतात? सामान्य रूप असे म्हणतात. आता बघा, हे आपण एका उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. आता हे वाक्य आहे, शेजारच्या मधुने रस्त्यात कुत्र्याला काठीने मारले. हे जे वाक्य आहे या वाक्यामध्ये मूळ शब्द कोणते कोणते आहेत? शेजारी. आता शेजारी या शब्दाचा मूळ शब्द कोणता आहे? शेजारी, मधु, रस्ता, कुत्रा, काठी हे या शब्दात वापरलेले मूळ शब्द आहेत. परंतु हे शब्द जे आहेत वाक्यातले जे नाम किंवा सर्वनाम आहेत हे वाक्यात जसेच्या तसे आलेत का? तर नाही. तर या शब्दांमध्ये काही बदल झालेला आहे. तर हा जो बदल होऊन जो नवीन शब्द तयार होतो तर यालाच काय म्हणतात? सामान्य रूप म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, शेजारी हा जो मूळ शब्द आहे त्याचा वाक्यामध्ये वाक्यात उपयोग करताना किंवा त्याला प्रत्यय लागताना त्याचं काय झालेलं आहे? शेजार हा शब्द तयार झालेला आहे. तर मग हा जो शेजार हा शब्द आहे तो आहे त्या शब्दाचं सामान्य रूप. आता बघा, रस्ता. रस्ता हा जो शब्द आहे त्या रस्ता या शब्दाचा ज्या वेळेस त्याला प्रत्यय लागतो त्यावेळेस त्या रस्त्याचा रस्त्या असं होतं. म्हणजेच हा रस्त्या जो आहे तो या रस्ता या शब्दाचं सामान्य रूप आहे. तसेच दुसरं बघा, पुढचं बघा, कुत्रा हा काय झालेला आहे? मूळ शब्द आहे, परंतु त्याला प्रत्यय लागताना त्या त्याचं काय झालेलं आहे? कुत्र्या, म्हणजे ता हा त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तर मग हा जो जो काही बदल असतो वाक्यात होणारा त्यालाच काय म्हणतात? तर सामान्य रूप असे म्हणतात. आता बघा, शब्दाचे सामान्य रूप होताना शब्दाच्या शेवटच्या अक्षरातील स्वरात बदल होतो. आता बघा, इथं बघा, बाळ बाळाला, जो इथं बाळ हे काय आहे? अकारांत आहे. त्यावेळेस त्याचे ज्यावेळेस स्व स्व सामान्य रूप होते त्यावेळेस काय झालं? बाळाला म्हणजेच अकारांचं आकारांत झालेलं आहे. म्हणजे हा जो शेवटचा जो स्वर आहे अ हा स्वर आहे त्याचं काय झालेलं? आ असं याच्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. इथे बघा, तळे हा मूळ शब्द आहे, परंतु त्याला प्रत्यय लागताना काय झालेलं आहे? तळ्यात, म्हणजे एकारांत शब्द आहे किंवा एकारांतित स्वर आहे आणि त्याचं स्व रूपांतरण होताना काय झालेलं आहे? याकारांत झालेलं आहे. म्हणजे फक्त आणि फक्त शब्दाच्या शेवटच्या स्वरामध्येच काय होतो तर बदल होतो, इतर कोणत्याही स्वरामध्ये किंवा व्यंजनामध्ये बदल होत नाही. ओके. आता बघा, विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी जसे शब्दांचे सामान्य रूप होते तसेच शब्दयोगी अव्यय लागण्यापूर्वीही सामान्य रूप होते. म्हणजे फक्त विभक्ती प्रत्यय प्रत्यय लावतानाच होतो का? नाही. तर बघा, काही काही शब्द योग्य अव्यय आहेत त्याच्या पुढे लागताना सुद्धा त्या शब्दाचे सामान्य रूप होते. घर हा शब्द आहे, त्याला शब पुढे हा शब्द योग्य अव्यय लागताना घराचं सामान्य रूप काय होणार आहे? घरा, म्हणजे घरापुढे हा नवीन शब्द तयार होणार आहे. तळे, तळ्यामध्ये, म्हणजे इथं सुद्धा काय झालेलं आहे? या शब्दाचं सामान्य रूप तयार झालेलं आहे. दोरा, दोऱ्यामुळे, घरटे, घरट्याबाहेर, म्हणजे शब्द योग्य अव्यय लाग. आता या बदलाला किंवा या विकाराला सामान्य रूप असे म्हणण्याचे कारण असे की विभक्तीचा प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाचे बदलणारे रूप सर्व विभक्तीत सारखेच म्हणजे सर्वसामान्य असते. तर ते कसे बघा, उदाहरणार्थ घर हा शब्द आहे आणि या घर हा शब्दाला जर ज्यावेळेस आपण प्रत्यय लावतो, त, ला, चा, स हे ज्यावेळेस प्रत्यय लावतो त्यावेळेस त्याचे जे सामान्य रूप होते घरा, हे कधीही बदलत नाही, घराचे घराच राहते. म्हणजे त जरी प्रत्यय लावला तरी घराच होतं, स जरी प्रत्यय लावला तरी घराच राहतं, चा जरी प्रत्यय लावला तरी घराच राहतं. म्हणून म्हणजे ज्यावेळेस हा शब्द असे बदलत नाही तोच शब्द राहतो, एकदाच त्याचं सामान्य रूप होतं, म्हणून त्याला काय म्हणतात? सामान्य रूप असे म्हणतात. आता हे सामान्य रूप होण्याचे काही नियम आहेत. तर पुल्लिंगी नामांचे सामान्य रूप होण्याचे काही नियम आहेत, ते आपण पाहूया. अकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप आकारांत होते. तर बघा, घर, झाड, वर्ग, टेबल हे काही शब्द आहेत. तर यांचे पुल यांचे सामान्य रूप कसे होते? तर घरा, अच आ होतं, घरचं घरा होतं, झाड झाडा, वर्ग वर्गा, टेबल टेबला. मी हे जे ला आहेत ते प्रत्यय लावून तयार केलेले शब्द आहेत, हे सामान्य रूप नाही आहे, फक्त घर आहे त्याचं काय हे सामान्य रूप आहे. तसेच दुसरा नियम कोणता आहे? तर आकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप याकारांत होते. म्हणजे दोरा, रा आकारांत आहे, त्याचं याकारांत होतो, दोऱ्या या आलेला आहे, तर असं हे सामान्य रूप होतं. दोऱ्या, कांदा कांद्या, कोयता कोयत्या. तर याच्यासाठी कोणते कोणते अपवाद शब्द आहेत? तर आजोबा, का, दादा, काका, मामा, नाना, राजा, हे जे शब्द आहेत यांचे काय होतं? सामान्य रूप हे असेच राहते, याकारांत होत नाही. तर पुढचा तिसरा नियम आहे इकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप याकारांत होते. म्हणजे भांडी ई दीर्घ ई आहे, तर त्याचं सामान्य रूप करताना ड्या या होतं, या म्हणजे भांडी भांड्या, माळी माळ्या, वही वह्या, धोबी धोब्या. तर त्याच्यासाठी कोणते कोणते शब्द अपवाद आहेत बघा, हत्ती, नंदी, काजी, पंतोजी, मुनी, ऋषी, भटजी हे जे इकारांत शब्द आहेत त्यांचे सामान्य रूप करताना याकारांत होत नाही. ओके, चौथा नियम आहे इकारांत व उकारांत तत्सम शब्द आता दीर्घांत लिहायचे असल्यामुळे त्याचे सामान्य रूप दीर्घांतच राहते. आता बघा, कवी, गुरु, नीती, साधू हे जे काय आहेत तर हे सगळे तत्सम शब्द आहेत, म्हणजे संस्कृतमधून जसेच्या तसे आपण लिहिले घेतलेले आहेत. तर यांचं ज्यावेळेस सामान्य रूप होतं तर ते तसेच्या तसेच राहतात. म्हणजे कवीचं कवीच राहतं, गुरुचं गुरु राहतं, नीतीचं नीती, साधूचं साधूच असं होतं, यांच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. तर पाचवा शब्द पाचवा नियम आहे उकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप वाकारांत होते. बघा, विंचू, उ आहे, ऊचं काय होतं? विंचवा, वा.
वाकारांत होतं. नातू नातवा, भाऊ भावा. याच्यासाठी कोणते शब्द अपवाद आहेत? पेरू, चाकू, खडू, शत्रू, खेळाडू, पशु. हे जे शब्द आहेत याच्यासाठी अपवाद आहेत, म्हणजे यांना यांचा वाकारांत होत नाही. तसे सहावा नियम आहे, एकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप याकारांत होते. म्हणजे मडके, मडके हे एकारांत शब्द आहे, त्याचं त्याचं सामान्य रूप काय होतं? मडक्या, बोरे बोऱ्या, गोखले गोखल्या, फडके फडक्या. ओके. आता सातवा श सातवा नियम आहे, ओकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप ओकारांतच राहते. म्हणजे किलो या शब्दाचं सामान्य रूप किलोच असे राहतं. धनको या शब्दाचं सामान्य रूप काय होतं? धनको. म्हणजे बघा, चा हा प्रत्यय लावताना धनकोचा असा होतो. आता पाहू स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूपाचे काही नियम. तर काय आहे? पहिला नियम आहे, अकारांत स्त्रीलिंगी नामाचे एक वचन एकारांत तर अनेक वचनात आकारांत होते. म्हणजे बघा, जीभ, वाट, बाग हे शब्द आहेत, त्याचे एकारांत एक वचनामध्ये एकारांत होते, जिभे, वाटे, बागे. आणि अनेक वचनामध्ये आकारांत, जिभा, वाटा, बागा असे होते. अकारांत म्हणजे काही स्त्रीलिंगी नामाचे काही अकारांत स्त्रीलिंगी नामांची सामान्य रूपे इकारांत होतात. म्हणजे वेल च वेली, विहीर विहिरी, कट्यार कट्यार, भिंत भिंती असे होते. तर तिसरा आहे इकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात इकारांत तर अनेक वचनात याकारांत होते. म्हणजे एक वचन करताना बदल होत नाही, फक्त अनेक वचनामध्ये याकारांत होतं. पेटी एक वचनामध्ये पेटीच राहते, परंतु अनेक वचनामध्ये पेट्या होतं. साडी साडी साड्या, स्त्री स्त्री स्त्रिया. चौथा नियम आहे, आकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात एकारांत तर अनेक वचनात आकारांतच राहते. म्हणजे एकारांत एक वचनामध्ये होते, अनेक वचनामध्ये याच्यात काहीही बदल होत नाही. रेषा रेषेचा, रेषांना एकारांत होतं अनेक वचना सॉरी एक वचनामध्ये एकारांत होतं. शाळा शाळेला शाळांचा. पाचवा नियम आहे, उकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप होत नाही, क्वचित ते वाकारांत होते. आता बघा, वधू, काकू, सासू हे जे शब्द आहेत त्यांचे सामान्य रूप करताना त्याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही, परंतु काही जे अपवाद आहेत त्याला सासू सासवा, जाऊ जावा असे होऊ शकते. सहावा नियम आहे, ओकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात तेच राहते व अनेक वचनात आकारांत होते. उदाहरणार्थ बघा, बायको हा शब्द आहे, त्याचं बायको, बायका असे हे शब्द तयार होतात. आता तिसरा आहे, नपुसकलिंग नामाचे सामान्य रूप होताना काही नियम लागतात. तर अकारांत नामाचे सामान्य रूप आकारांत होते. म्हणजे बघा, गवत, झाड, न, फूल हे अकारांत शब्द आहेत, त्यांचे सामान्य रूप आकारांत होतं. गवता, झाडा, फुला, नभा असे होते. तसं दुसरा नियम आहे, इकारांत नपुसकलिंग नामाचे सामान्य रूप याकारांत होते. ती, मोती, पाणी, लोणी याचं काय होतं? मोत्या, पाण्या, लोण्या.
तिसरा नियम आहे, उकारांत नपुसकलिंग नामाचे आकारांत तर काही वेळेस वाकारांत होते. उदाहरणार्थ बघा, वासरूचं काय होणार? वासरा, लिंबू लिंबा, कुंकू कुंकवा, आसू आसवा. एकारांत नपुसकलिंग नामाचे सामान्य रूप याकारांत होते. उदाहरणार्थ बघा, गाणे, नाणे, केळे, लेणे. याचं काय होणार? गाण्या, नाण्या, केळ्या आणि लेण्या इत्यादी होणार. हे झाले सगळे स्त्रीलिंगी, पुल्लिंगी आणि नपुसकलिंग नामाचे सामान्य रूप. तर आता बघा, सर्व नामांचे सुद्धा काय होते तर सामान्य रूप होते. आता बघा, तो, हा, ती हे काय आहेत? सर्वनामाने. तर त्यांची सामान्य रूपे काय तयार होतात? तर त्या, त्याला, त्याचा, त्या, ह्याने, ह्याला, तिला, तिचा हे जे काय आहे त्याला प्रत्यय लागले तर त्यांचे सामान्य रूप त्या, ह्या, ती हे त्यांचे सामान्य रूप तयार होते. आता शेवटी बघा, परकीय भाषेत जे काही विशेष नाम आहेत किंवा पदनाम आहेत त्यांचे सुद्धा काय होते? सामान्य रूप होत नाही. आपण काय करतो, यांचं सुद्धा कधी कधी सामान्य रूप करायला जातो, इथेच आपण चुकतो. आता बघा, उदाहरणार्थ विशेष नाम आहे जॉन, हे काय आहे? इंग् इंग्रजीतील विशेष नाम आहे. तर आपण त्याला चा हा प्रत्यय लावताना त्याचा कोणताही बदल झालेला नाही, म्हणजे जॉनचं जॉनच राहिलेलं आहे. तेच गव्हर्नर आहे काय आहे? पदनाम आहे. तर ह्या गव्हर्नर या पदनामाला ज्यावेळेस आपण प्रत्यय लावतो तर त्याचं सुद्धा सामान्य नाम होत नाही, गव्हर्नरचं गव्हर्नरच राहतं. तशाच प्रकारे ऑफिसरसुद्धा आहे. तर मुलांना, जर आज तुम्हाला सामान्य रूप हा जर घटक समजला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friend.